तारखेला नोटिफिकेशन निघणार आहे, आलं का लक्षात, निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या प्रक्रियेचं. त्यामुळं निवडणुकीचं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी निश्चितपणे महायुतीमध्ये जागा वाटपातनं समन समन्वयानं सन्मानजनक मार्ग निघेल.
अ, नाना पटोले यांच्या गाडीचा काल अपघात झाला. अतुल लोंढेंनी ट्विट केलेलं आहे की अ, महायुतीला घातपात करायचा होता का त्यांचा, अशा पद्धतीनं अपघात झालेला आहे.
चौकशी स्थानिक पोलीस करतील, अपघाताचं कारण काय आहे, आणि जर तशी कोणाला शंका वाटत असेल त्यांना तर त्यांनी जरूर तक्रार करावी. त्यांचा कोणावर संशय असेल तर संशयिताचं नाव द्यावं. पोलीस प्रशासन चौकशी करून योग्य ती कारवाई करेल.
साहेब, काल ते महाविकास आघाडीचे जा जागा वाटप झाला, अजून दोन्ही काँग्रेसला सात ठिकाणी अजून जागा मिळालेल्या नाहीत. हा सगळा जो काही विस्कळीतपणा आहे जागा वाटपाचा, उमेदवार निश्चितचा, याचा काय आपण महायुतीच्या माध्यमातून लाभ उठवणार काय किंवा कसं?
नाही नाही महायुती बघा, मी मगाशी म्हटलं तसं पंचेचाळीस प्लसच्या बहुमतासाठी आम्ही कामाला लागलेलो आहे. महाविकास आघाडी काय करते काय करत नाही, त्यांना उमेदवार मिळतात का मिळत नाही, दिलेले उमेदवार राहतात का कुठं बाहेर दुसरीकडे जातात, हे बघायची आम्हाला आवश्यकता नाही. आमचे तिन्ही नेते माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि माननीय अजितदादा हे तिघंजणं ट्वेंटी फोर बाय सेवन Maharashtra तनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत मिळवायच्या कामाला लागलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुद्धा सगळेजण त्याच तयारीमध्ये आहोत. ओके,
KOLHAPUR च्या KOLHAPUR च्या या जागेसाठी आपण आज बैठक घेत आहात, कशा पद्धतीने इथली व्यूहरचना असणार आहे?
साहेब साहेब दोन्ही दोन्ही जागा.
कारण शाहू महाराज आहेत ते महाविकास आघाडीकडून लढत आहेत.
नाही असं हे बघा, मी काय म्हटलं, समोरच्या उमेदवाराला निवडणुकीमध्ये कधीही कमी लेखायचं नसतं. आपला प्रतिस्पर्धी आहे म्हटल्यानंतर त्याच ताकदीनं आपण सुद्धा त्या निवडणुकीमध्ये उतरायचं असतं. ही विद्यमान जागा शिवसेना पक्षाची आहे आणि त्यामुळं ही महायुतीमध्ये शिवसेना पक्ष लढवणार आहे आणि शिवसेना पक्ष मागच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं ही जागा जिंकेल. कारण गेल्यावेळी जी आता मुश्रीफ साहेब असतील किंवा अनेक नेते मंडळी असतील, जी आमचे राजकीय विचार वेगळे होते, आज आम्ही एका राजकीय विचाराने एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं मी एवढंच सांगेन आपल्याला, मान्य मुश्रीफ साहेब आहेत, मी आहे, आमचे सगळे आमदार महोदय आहेत, माजी आमदार आहेत, सगळे पदाधिकारी आहेत तिन्ही पक्षांचे. आम्ही एका जीवानं काम करतोय. आता चंद्र मान्य चंद्रकांत दादांनी मागच्या आठवड्यात बैठक घेतली, आज मी घेतोय, मुश्रीफ साहेब तर ठाण मांडून इथं बसलेले आहेत. त्यामुळं आम्ही सगळेजण ताकद लावू आणि मागच्यापेक्षा जास्त बहुमताने ही जागा जिंकू आम्ही.
साहेब पारडे बा.
Maharashtra वर दरोडा घालणाऱ्यांसोबत मनसे गेली.
त्याकडे कसं पाहताय? कारण त्यांनी सख्या भावांसंदर्भातलं भाऊ बहीण
मी काय ते ऐकलं नाही किंवा पाहिलं देखील नाही, त्यामुळं जोपर्यंत ते आपण बघितलेलं नसतं किंवा ऐकलेलं नसतं तोपर्यंत त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. ओके,
एकीकडे KOLHAPURमध्ये
Thank you.
धन्यवाद.
मान गादीला आणि मत मोदीला असा एक प्रचार सुरू आहे, मात्र दुसरीकडे साताऱ्यामधल्या छत्रपतींना अजूनही तिकीट जाहीर झालं नाही, त्यांना ताटकळत ठेवलं जाते असं टीका होते.
मी परवा सातारच्या महामेळाव्यामध्ये सांगितलेलं आहे, सातारचा सुद्धा प्रश्न लवकरच सन्मानजनक पद्धतीनं सोडवला जाईल. धन्यवाद.
त्यांना दुसरं काय करतं, टीका करण्याशिवाय दुसरं ते काही करत नाही. त्यांना फक्त लोकांच्यावर टीका, त्यांना त्यांच्याकडनं पॉझिटिव्ह सकारात्मक राज्याच्या हिताचं देशाच्या हिताचं असं कधी लिखाण झालंय का? केवळ आणि केवळ गेल्या दीड पावणे दोन वर्षापासून माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही भूमिका घेतली तेव्हापासून टीका करणं या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. तेव्हापासून लोकांना आता संजय राऊत काय लिहितायत हे वाचण्यामध्ये सुद्धा इंटरेस्ट राहिलेला नाही.
साहेब, डिपार्ट
साहेब, सीमा भागात
मुनगंटीवार यांनी
डिपार्टमेंटचा
बेळगाव आणि कारवारमध्ये एकीकरण समितीचे उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आहेत.
एक व- एक वक्तव्य केलं होतं,
शिवसेनेची नेमकी कशी भूमिका असणार आहे?
Maharashtra एकीकरणच्या एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना नेहमीच आम्ही सकारात्मक भूमिकेतनं पाहिलेलं आहे. कारण ज्या मराठी भाषिक गावांची भूमिका Maharashtra मध्ये सहभागी होण्याची आहे त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. त्या विभागाचा समन्वयक मंत्री देखील मी मराठी भाषिक जे आपले समन्वय म्हणजे सीमावर्ती गाव आहेत त्यांचा मी आहे. निश्चितपणे त्यांची भूमिका रास्त आहे.
साहेब, डिपार्टमेंटच्या संबंधित एक प्रश्न आहे.
राज ठाकरे यांनी अ, महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय. खरं तर गेल्या काही दिवसापासून या सगळ्या चर्चा सुरू होत्या, मात्र आता बिनशर्त पाठिंबा दिलाय. काय
महायुतीची ताकद वाढली.
महायुतीला आणि विशेषतः माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मनसेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरेंनी काल पाठिंबा दिलेला आहे.
खाली घे.
त्यांचं आम्ही मनापासून स्वागत केलेलं आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळं महायुतीची ताकद Maharashtra त वाढलेली आहे. आणि यापूर्वीच आम्ही सांगितलं होतं की माननीय मोदी साहेबांना तिसऱ्या वेळी पंतप्रधान करण्यासाठी Maharashtra तनं पंचेचाळीस प्लसचं बहुमत आणि देशामध्ये चारसो पारचा नारा जो या ठिकाणी आपण महायुतीकडनं दिलेला आहे तो कालच्या राजसाहेबांच्या भूमिकेमुळं अधिक भक्कम झालेला आहे आणि निश्चित Maharashtra मध्ये महायुती अतिशय ताकदीने इथून पुढं काम करेल.
राजकीय व्यभिचाराला थारा देऊ नका असं एका बाजूला राज ठाकरे म्हणले आणि दुसऱ्या बाजूला पक्ष फोडणाऱ्या भाजप ला त्यांनी पाठिंबा दिला, अशा पद्धतीची टीका आता विरोधकांकडून होते.
हो, त्यांचं राजसाहेब ठाकरेंचं आरसाच बोलण्याचा अर्थ होता की एका युतीमधनं निवडणूक लढवायची, एक महायुती करून निवडणुकीत लोकांना मतं मागायची आणि ज्या महायुतीला लोकांनी निवडून दिलंय ती महायुती सोडायची आणि दुसऱ्यांच्याबरोबर सरकार करायचं, असं करू नका, असा राज ठाकरे साहेबांचा बोलण्याचा उद्देश होता.
अजूनही साताऱ्यातली जागा जी आहे ती अ, जागा वाटपासंदर्भात निर्णय.
विदेशी मद्याची वाहतूक रोखण्यासाठी आपण बनावटी विदेशी मद्य रोखण्यासाठी एम पी डी एची काय अंमलबजावणी करणार म्हटला होता. काही ठिकाणी कारवाई होत आहेत, झालेल्या आहेत, पण अजूनही आता लोकसभा निवडणूक ज्याच्यात हे आहे, पण मूळ जो काय स्टॉक मागवणार असतो त्याच्या पण यंत्रणा हात पोचू शकत नाही.
गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दोन हजार चोवीस एकतीस मार्चला मी म मुंबईमध्ये त्याचा रितसर आढावा दिलेला आहे. गतवर्षी जेवढ्या एम पी डीच्या कारवाई झाल्या त्याच्या तिप्पट कारवाया सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये झालेले आहेत. माझ्या विभागानं मोठ्या प्रमाणामध्ये अवैध मद्य निर्मिती, अवैध मद्य तस्करी, अवैध मद्य वाहतूक याच्यावरती गतवर्षीच्या तुलनेत तिप्पट पटीनं जादा कारवाया केलेल्या आहेत. निवडणुकीच्या कालावधीत सुद्धा राज्य उत्पादन शुल्क विभागानं सीमा तपासणी नाके उभे केलेले आहेत, फ्लाईंग स्क्वॉड उभे केलेले आहेत. अवैध आणि कसल्याही पद्धतीचं ज्या मद्य परमिटेड नाही अशावरती धडक कारवाई करण्याचे आदेश आचारसंहितेपूर्वीच आम्ही प्रशासन माझ्या विभागाच्या प्रशासनाला दिलेले आहेत. ओके.
मुनगंटीवार यांनी केलेले एक भाषण जे आहे ते व्हायरल होते, त्या ठिकाणी वादग्रस्त.